आत्मविश्वास म्हणजे काय? आत्मविश्वास म्हणजे स्वतःवर ठेवलेली ताकद, स्वतःवर ठेवलेला विश्वास, याला म्हणतात आत्मविश्वास. तर आपल्या जीवनामध्ये आत्मविश्वास खूप गरजेचा असतो. तर आत्मविश्वास कसा वाढवायचा व त्यासाठी आपण कोणते सराव करायचे हे आज आपण या व्हिडिओमधून बघणार आहे. हा व्हिडिओ स्किप करू नका, पूर्ण बघा, मग तुम्हाला कळेल की आपला आत्मविश्वास कोणत्या गोष्टींमुळे वाढतो. ज्याप्रमाणे एखादं लहान मूल चालायला शिकत असताना खूप वेळा पडतं, पण परत उभा राहतं, त्याला विश्वास असतो की तो पुन्हा उभा राहील. त्याचप्रमाणे मोठ्या माणसांच्या जीवनातही आत्मविश्वास खूप गरजेचा असतो. प्रत्येक गोष्टीमध्ये आपल्या आयुष्यात जगताना प्रत्येक ठिकाणी आत्मविश्वास असेल तर आपण कुठेच फेल जाणार नाही. तर आत्मविश्वास कसा वाढवायचा? सगळ्यात पहिल्यांदा म्हणजे छोटे छोटे ध्येय ठेवा. खूप मोठं लक्ष ठेवण्यापेक्षा छोटे छोटे ध्येय ठेवा. छोटे छोटे टप्पे जेव्हा तुम्ही पार करून पुढे जाल त्यावेळेला तुम्हाला मोठं ध्येय साध्य करण्यासाठी बळ मिळेल. आणि ज्या वेळेला तुम्ही हे छोटे छोटे टप्पे पार कराल त्यावेळेला तुमच्यामध्ये हळूहळू आत्मविश्वास वाढायला सुरू होईल. तुम्हाला आनंद होईल की आपण हे छोटं यश मिळवलेलं आहे आणि आता आपण पुढचे यश मिळवण्यासाठी तयार आहे. त्यामुळे छोटे छोटे ध्येय निश्चित करा आणि ते पुरे करण्यासाठी पूर्णपणे तयारीला लागा. ज्या वेळेला तुम्ही छोटे ध्येय ठेवताल त्यावेळेला तुम्हाला मोठे ध्येय मिळायला वेळ लागणार नाही. दुसरी गोष्ट म्हणजे स्वतःला आहे तसे स्वीकारा. Accept yourself as you are. ज्या वेळेला तुम्ही स्वतःला आहे तसं स्वीकाराल त्यावेळेला तुमचा आत्मविश्वास वाढत जाईल. कारण ज्या वेळेला तुम्ही स्वतःचे गुणदोष या सर्व गोष्टी आहे तशा स्वीकाराल त्यावेळेला तुम्हाला आयुष्यात पुढे जायची संधी मिळेल. पण जर तुम्ही स्वतःलाच दोष देत राहिला तर तुम्ही तुमचा कॉन्फिडन्स लूज कराल, त्याचबरोबर पुढे जायच्या प्रत्येक संधी गमवाल. म्हणूनच स्वतःचे गुणदोष ओळखा. मी पुरेसा चांगला नाही असं म्हणण्यापेक्षा मी शिकत आहे, मी शिकतो आहे असं म्हणा. असं म्हटल्यानंतर तुम्हाला तुमचा कॉन्फिडन्स वाढेल व तुम्हाला अभिमान वाटेल की तुम्ही आहे त्या परिस्थितीत स्वतःला स्वीकारून पुढे जात आहात. जो व्यक्ती स्वतःला स्वीकारायची हिंमत ठेवतो त्याच्यामध्ये नैसर्गिकरित्या आत्मविश्वास वाढतच असतो. म्हणूनच accept the challenge to accept yourself. तिसरी गोष्ट म्हणजे नॉलेज आणि स्किल वाढवा. नॉलेज आणि स्किल वाढवणं खूप गरजेचं आहे, कारण ज्या गोष्टीची तुम्हाला भीती वाटत असते त्याबद्दल तुम्हाला नॉलेज असणं खूप गरजेचं आहे. जर तुमच्याकडे नॉलेज असेल, स्किल असेल, त्या त्या विषयाची संपूर्ण माहिती असेल, त्यावेळेला तुमचा कॉन्फिडन्स आपोआप वाढत जाईल. म्हणूनच ज्या विषयाची, ज्या गोष्टीची तुम्हाला जास्त भीती वाटते त्या गोष्टीत तुम्ही स्वतःला परिपक्व बनवण्यासाठी स्वतःचं ज्ञान वाढवा, स्वतःचे स्किल्स डेव्हलप करा. तुम्हाला आत्मविश्वास आपोआपच डेव्हलप होईल. एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा, नॉलेज अशी गोष्ट आहे की जो तुमच्या कॉन्फिडन्सला खूप बूस्ट करतं. त्यामुळे नॉलेज आणि स्किल खूप महत्त्वाचे आहेत आपल्या आयुष्यामध्ये. चौथी गोष्ट म्हणजे चुकांमधून शिका.
ज्या ज्या वेळेला तुम्हाला अपयश येतं त्या त्या वेळेला स्वतःला दोष देऊ नका. त्या चुकांमधून, त्या अपयशामधून काहीतरी नवीन शिका. तुम्ही कुठे चुकलात हे फाइंड करा. जेव्हा आपण स्वतःच्या चुका शोधतो आपल्याला त्यातून बरंच काही शिकायला मिळतं. म्हणून आपल्या चुकांमधून शिकून यश मिळवणं ही खूप मोठी गोष्ट आहे. म्हणूनच आपल्या होणाऱ्या चुकांमधून अनुभव घ्या. या मिळालेल्या अनुभवातून नवीन प्रयत्न पुन्हा जोमाने करा. आपल्या जीवनात कोणतंही मोठं यश मिळवण्यासाठी अपयशातून शिकलेले अनुभव नेहमी कामी येतात. त्यामुळे आपण केलेल्या चुकांना दोष देत बसण्यापेक्षा त्यातून नवीन काही शिकता येतं का हे बघा. Always remember, difficult roads lead to beautiful destinations. जेव्हा तुम्ही केलेल्या चुकांमधून तुम्ही शिकाल तेव्हा तुमच्यात आपोआपच कॉन्फिडन्स डेव्हलप होईल. पाचवी गोष्ट म्हणजे सकारात्मक विचार ठेवा. आत्मविश्वास वाढवण्यासाठी आपण स्वतःमध्ये एक पॉझिटिव्ह असणं खूप गरजेचं आहे. कोणतीही गोष्ट नाही म्हणण्याऐवजी एकदा करून पाहिली पाहिजे. मी नाही करू शकत असं म्हणण्याऐवजी मी नक्की प्रयत्न करेन असं म्हटलं तर तुम्ही सकारात्मक विचार ठेवताय असं दिसतं. नेहमी लक्षात ठेवा, प्रत्येकाचं यश अपयश हे त्याने ठेवलेल्या ॲटिट्यूडमध्ये अवलंबून असतं. जर त्याने पॉझिटिव्ह ॲटिट्यूड ठेवला तर त्याला यश हे नक्की मिळणारच, त्याचबरोबर त्याचा आत्मविश्वास पण वाढलेला असेल. म्हणूनच जीवनात कायम सकारात्मक विचार ठेवा, तुमचा आत्मविश्वास आपोआपच वाढेल. सहावी गोष्ट म्हणजे स्वतःची स्तुती करा आणि स्वतःला महत्त्व द्या. आत्मविश्वास वाढवण्यासाठी हा सराव करा. दररोज सकाळी आरशात बघून स्वतःला दोन वाक्य म्हणा, मी सक्षम आहे आणि मी हे करू शकतो. आणखी एक गोष्ट म्हणजे स्वतःला बजावून सांगा, काही जरी झालं तरी मी माझं ध्येय पूर्ण करणार आहे. असा सराव रोज केल्याने तुमचा आत्मविश्वास खूप वाढेल. म्हणूनच स्वतःला महत्त्व द्या. आता सातवी गोष्ट म्हणजे शारीरिक काळजी घ्या. व्यायाम, ध्यान, योग केल्याने मनशांती प्राप्त होते व हळूहळू तुमचा आत्मविश्वासही वाढू लागतो. कारण व्यायाम आणि ध्यान, योग या सर्व गोष्टींमध्ये पॉझिटिव्हिटी दडलेली असते. जेव्हा तुम्ही तुमच्या शरीराची काळजी घेता त्यावेळेला तुमची पर्सनॅलिटी डेव्हलप होत असते आणि जेव्हा चांगली पर्सनॅलिटी डेव्हलप होते त्यावेळेला तुमच्यामध्ये आत्मविश्वास आपोआपच वाढत जातो. म्हणूनच रोज सकाळी उठल्यावर तुम्हाला जेवढा वेळ शक्य आहे तेवढा वेळ ध्यान, योग, प्राणायाम करण्यासाठी द्या. शेवटी हेल्थ is wealth हे कायम लक्षात ठेवा. आठवी गोष्ट म्हणजे आपलं व्यक्तिमत्व सुधारा. व्यक्तिमत्व सुधारायचं, पर्सनॅलिटी सुधारायची म्हणजे फक्त बाहेरचं रूप नाही, तर आपलं बोलणं, वागणं, मन या सर्व गोष्टींमध्ये सुधारणा करायची.
त्यासाठी आपण आपले विचार मोठे करायचे, स्वतःला ब्रॉड माइंडेड ठेवायचं, त्याचबरोबर चांगला विचार करायचा. सगळ्यात पहिल्यांदा चांगल्या बाजूने विचार करून बघायचा. स्वतःमध्ये नम्रता, आदर, सकारात्मक दृष्टिकोन ठेवा. शक्य तेवढा राग, निगेटिव्हिटी बाजूला ठेवा. नम्रता, आदर हे तुमच्या व्यक्तिमत्वाची चांगली ओळख असली पाहिजे. जर तुम्ही तुमचं व्यक्तिमत्व सुधारलं तर तुमच्यामध्ये आपोआपच आत्मविश्वास निर्माण होईल. म्हणूनच तुमच्यामध्ये तुम्हाला आत्मविश्वास निर्माण करायचा असेल तर या काही गोष्टींचा सराव तुम्ही तुमच्या आयुष्यात नक्की करून बघा. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल, तुम्ही थोडे जरी यातून इन्स्पायर झाला असेल तर मला नक्की कमेंट करून सांगा.